बातमी पालघरमधून. पालघरमध्ये महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांची स्टंटबाजी, तर चिमुकल्या मुलाच्या हातात कारची स्टेअरिंग दिली आहे. मुलाचा ड्रायव्हिंग करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. बोईसर जवळील मंडळ अधिकारी विजय गुंडकर यांचा हा प्रताप आहे. तर राज्यात तरुणांच्या स्टंटबाजी विरोधात कारवाई होत असल्यानं महसूल विभागातील अधिकारी देखील आता स्टंटबाजीत दंग असल्याचं पाहायला मिळालेलं आहे आणि याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झालेला पाहायला मिळतोय. आणि त्यानंतर जर काही विपरीत घडलं, अनुचित घडलं तर याला जबाबदार कोण असा सवालही उपस्थित होताना दिसतोय. पालघरमध्ये महसूल विभागाच्या अधिकाऱ्यानं स्टंटबाजी केल्याचं पाहायला मिळतंय. चिमुकल्याच्या हातात कारची स्टेअरिंग दिली आहे. मुलाचा ड्रायव्हिंग करतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. तर बोईसर जवळील मंडळ अधिकारी विजय गुंडकर यांचा हा प्रताप समोर आलेला आहे. राज्यात तरुणांच्या स्टंटबाजी विरोधात कारवाई होतीये, मात्र आता महसूल विभागातील अधिकारी स्टंटबाजीत दंग असल्याचं पाहायला मिळतंय.